तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेला असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मला त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले आणि आंदोलन सुरू आहे तिथं केल्या होत्या मागण्याबाबत सकारात्मक आहे म्हणजे तुमच्या बाबत बाबत सकारात्मक नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचा मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडाव वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळला तसं आम्ही वरबडत नाहीये आमच्या हक्काच आहे आमच्या नोंदी आहेत है। आमचं हैदराबादचं गॅजेट हे है सातारा संस्थांचा मराठा आणि कुंबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिना त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागत पडत सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज काल मुख्यमंत्री असंही मागणी केली आहे बरोबर आहे बार ना आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणजे त्याला ती कारवाई करणार कारण जशा केसेस करन खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशन चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिलं की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीशे ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरच रद्द करा करा ना, का ना।, का ना तुमी तुमी ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपका ठेवणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात का दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी तुम्ही कसे वागा तुम्ही कसे हे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार माग लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करो ते कायदे राही ना कायदा तसं झालं खेळी आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवादी मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फुसके ना नका सांगू मला तरी ते दोन माग कस झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर होऊ देणार नाही प्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी बेणार फिरणार नाही आणि पिलायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाचे समाजाची मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पुरदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की हा मराठा एक येत नव्हता एक आला मात्र जर झालं ते यांना मला हटवायचंय त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकवतो कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोपं आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता काय आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी विरोध होता मात्र आता थेट नोंदीच रद्द करा हीच प्रमुख मागणी आहे ओबीसी नेत्यांची काय तेच कळा ना स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि याला काय म्हणायचं हा याला काय म्हणता येते यांना दोष नाही हो मी देणारच नाही मयत झालंय मला आता काल तर तो जाहीर बोलला यावर ते लोक मयत म्हणला मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मय लोक म्हणला ती तू कमूल प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाचे कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता तो कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला मी जाणार आहे मय आहेत ते मय फंटर म्हणतो देऊ फंटर म्हणजे काय कोणाला माहित माहितात मये लोक आहे म्हणतो देऊ मग याचा अर्थ याला काय आता बोलून होते त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर बांधवात मराठ्यात भांडा लावायचे हे काम तेव्हा करणार गोर गरीब धनगर बांधवा आणि गोर गरीब मराठ्यात भांडण लावून तो मोकळा होणार आणि तो घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात ये ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरीबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम ते करायला लागला महे लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो ते पुरस्प्रत सरकारच्या म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती हो त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती कि हे दोन चार जण आणखीन ते अवलेव दोन जोड घेतले आमचे मराठी म्हणायचे त्यांना पहिले की कि आमचं आरक्षणाचं तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बर का तर ते भाषण ठोकायच आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले की तर आम्हाला मराठा विरोधी ठरते मला जातीचं ठरीते असं कस काय होतय पडला की बुरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा भागा तर हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तस नाही मी निवडणुकीला उभं राहिले की जातीवादी तो मग जात काढली जाते आता उघडे पडले तुमच्या भाषेवर हो आता आक्षेप घेतला तुमची भाषा खूप खालावाद चालली आहे खालच्या शब्द वापरताय असं नाही नाही भाषा काय खालची काय आत खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे ओ विषय बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्यावेळे भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका त्या भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळेस सैनग हो असो ते आणखी दुसरे पडळकर भाऊ असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होत भजबळ होतात ते काय होत आहे गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी आय बहिणी गेलो ना मी तुमच्या कुणाच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयान या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाष्य ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक आहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला